तर सकाळच्या वाजले होते नऊ आणि आम्ही निघालो होतो आमच्या गावाला. म्हणजे असंच अचानकच ठरलं होतं. भरपूर दिवस ना आमचे दीर जाऊबाई आले होते, ते ये ये म्हणत होते, पण यांच्या कामामुळं काय आम्हाला जायला भेटत नव्हतं. त्यामुळं आम्ही सकाळीच प्लॅन केलं की आज सुट्टी आहे तर जाऊन यावं. आणि सोनू तिकडं जायचं म्हणलं खुश असती, कारण तिला आणि तिच्या पप्पाला तिकडं करमतं आणि मला पण लई करमतं. पण आता काय अडचण असली त्यामुळं थोडंसं बाहेर पडावंच लागतं.
माझ्या मम्मी पप्पाचं लय स्वप्न होतं माझ्या पोरीने पोलीस बनावं.
आपण शिकलोय का?
काय
थोडं काम होतं वाटतं.
आणि किती वाज
एखाद थैली घालून तरी
मस्त केलंय ह्यांनी आता. कोटा पिटा आहे ना,
हो.
कुलूप आहे घराला, नाही कुणीच. तर बघा आलोय घरी ना, आमच्या घराची अवस्था काय झाली आहे बघा. आधी एक गवत पण उगवून देत नव्हती ना, आता नाही तर ही अवस्था. आता अशी एक जागा नाही की तिथे गवत नाही, झाडं नाही. ते झेंडूची झाडं तर दारापर्यंत आली. आता ही साफ करूया थोडंसं. ही झाडं आहे ती ना मध्ये आलेली, ती कडणी लावूया. काय झालंय, ही बारकी राहिली ती आणि ही मोठी झाली ती. चला आता घरातलं बघूया. लई दिवसात आली म्हणजे ना, ह्यांचा ॲक्सिडेंट झालेला डिसेंबरमध्ये, तेव्हा ही घर उघडलं होतं. त्याच्यानंतर आम्ही उघडलंच नव्हतं. आलो होतो एकदा पण उघडलं नव्हतं. अवस्था घराला तर घूस लागली अक्षरशः. हां हां जाऊया. इथली खुर्ची पण नेली बहुतेक, खुर्चीवरचं सामान काढून टाकले खाली. आता काय करणार आहे, सगळं म्हणजे सगळं सगळं व्यवस्थित करणार आहे. जी काय खराब सामान आहे, खराब तर काही नव्हतं, आता घूस लागण्याचं एकच कारण तुम्हाला सांगते. इथं ना खिडकी आहे बघा, इथं खिडकी आहे ना, मग उंदीर वगैरे झाल्यानंतर तिकडे दरवाजा उघडत असतो कायम. मग तिथं ना सासूबाई आमच्या राहत होते, मग ते बिस्किटं बिस्किटं उंदरांनी आणली, इथनं यायचीच उंदरं, त्यामुळं काय घुस लागली नाही तर घाण काही नाही की इथं घुस लागावे म्हणून. मी जातानाचा साफसफाई केलेलाचा पण व्हिडिओ आहे चॅनलला, जाऊन बघा. सगळं साफ करून गेलेली आहे, सगळं म्हणजे सगळं. पण आता लयच विचित्र अवस्था झाली.
तिथे टोपी पण आहे.
आम्ही राहतो तेव्हा कसं होतं आमचं घर आणि आता बघा.
ओ कोण आलं मग?
चला आता ह्या आवरते, कारण घरी कोणच नाही. आम्ही आलेलो पण घरी कोणच नाही. तिकडच्या घरांना कुलप येते,
पप्पा आता सगळं घेऊन जायचं.
तिकडे पण उचकडून टाकले आता.
पण घेऊन जायचं बाबा. पप्पा पाय फुटला
चला आता आवरतो. आणि हे माझं सासरचं पत्र्याचं घर आहे, पत्र्याचं शेड, ह्याच्यात राहायचो आम्ही आधी.
हो.
छान होतं पण असं वाटत नव्हतं आम्हाला, एक टक्काच तर वाटत नव्हतं की आम्ही पत्र्याच्या शेडमध्ये राहतोय.
मम्मा कसले
लय भारी.
मम्मी हे बघितलं त्यांना बरे
हां, तू तुला इथं करमतं का तिकडं करमतं?
इकडं.
तिच्या बापाला विचारूया, तुम्हाला कुठं करमतं सांगा ना, जरा सांगा.
इथं इथं तर
इथंच करम त्यांना पण आणि मला पण इथंच करमतं, पण शाळेचं अवघड आहे, तर शाळा नाही, तिकडे जावं लागतं आम्हाला, त्यामुळं मला पण इथंच करमतं, कारण ना भारी वाटतं.
ह्याला फुलं यायला लागली
नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे पण असो तिथं पण आहेच प्रॉब्लेम. बघा मी ना यूट्यूबला बघून केलं होतं बाटलीत लावायचं आणि याला छान अशी फुलं आली ती.
आपण देवाला घेऊन जाऊया.
इथं पण एक झाड आलंय झेंडूचं. आणि तुळशी तर बोलूच नका, अख्खं इथं ना तुळशी बागच आहे. म्हणजे मग आमच्या इथं ना आधी एक पण तुळस नव्हती जेव्हा माझं लग्न झालं का नाही तेव्हा. आधी मी दाखवते आणि मग तुम्हाला ती स्टोरी सांगते. एक माझ्याकडे फोटो पण असेल किंवा छोटीशी क्लिप असली ना तर मी तुम्हाला दाखवेल की आधी कसं होतं. सगळी वाळले म्हणजे ना लिंबाची झाडं पण वाळून गेली त्या, काहीच नाही. तुळशीसुद्धा अक्षरशः असल्या उन्हाळ्यात आपल्या पावसाळ्यात वाळल्या त्या. कसं झालंय हे बघा, तुळशी पण वाळल्या त्या, काहीच नाही राहिलं. आता चला तो तुळशीची हिस्ट्री सांगते. लग्न झालं ना तेव्हा इथं एक पण तुळस नव्हती, म्हणजे बघायलाच नव्हती तुळस. नंतर आमच्या जाऊबाईंनी आणून लावली होती, पण ती पण पोरांनी कशी ठेवलीच नाही. मग नंतर ना अचानकच ना मी कांग असं काँग्रेस काढत होती, असं दारात उघडलं काँग्रेस काढत होती नाही तर ना मला तिथं तुळस दिसली. म्हणजे छोटंसं रोप होतं, ते मला ओळखलं पण नाही तुळशीचं आहे म्हणून. त्याची पानं वेगळीच वाटत होती म्हणून मी ती उपटणार होती. थोडंसं एक पान तुटलं त्याचं तर मला वास आला तुळशीचा आहे म्हणून, मग तर मी आणून लावलं. त्याच्यापासून एवढ्या तुळशी आज नाही तर ते एक तुळस पण बघायला नव्हती, झाडच नव्हती काही. सगळं असंच मोकळं माळ रान आहे, ते मोकळंच आहे. पण माझं दार कसं आहे हे बघा, माझं बगीचा, इथं तर सगळी झाडं आहेत.
मम्मा
जांभळाचं,
मम्मा असली फुलं आली त्याला पण एक दिसलंय मला.
पपईचं, सदाफुलीचं, म्हणजे भरपूर झाडं लावले तुम्ही तिथं. तिथंच धुंडी भांडी पण करायची.
मम्मा बघ की माझ्या सायकलीत.
चला आता ह्यांनी आवराय काढले, मी पण थोडंसं आवरू लागते घरची असतोपर्यंत. मग आपण तिकडे बघूया, तिकडे पण असंच झालंय. झालंय आता कपाट काढलं होतं, त्याच्या खालचं सगळं म्हणजे सगळं बाहेर टाकलंय, तिथलं पण काढलंय. आता ओलं झालंय, आता फक्त राहिलं इकडं बाथरूममधलं काढलं वाटतं यांनी ते पण. हां, हे पण स्वच्छ करून घेतलं आणि झालं आता झाडून बिडून सगळ्या जाळ्या बिळ्या सगळं काढून झालंय. आता हे न्यायचे कपडे आहेत ती धुवायचे आहेत आधी, आणि हे जाळून टाकायचं आहे हे सगळं. डबं वगैरे ठेवते आतमध्ये. <coughs> पावसाचं वातावरण झालंय. चला आता जेवण वगैरे करतो आणि डबल सुरुवातीला लागतो ना आम्हाला माघारी पण जायचं, थांबणार नाही आम्ही. तर चला आता जाते मी. गवत काढलंय बघा आता, आणि हा मोर माहिती हो तिकडे नेऊन टाकायचा आहे. आता चांगलं झालंय बाहेरचं.
बंद करून ठेवलं तिथं ते चालू ठेवलं असं.
कॉक चालू राहिल्यामुळं तसं वाटतंय, आणि कॉकच्या खाली गेल्यानंतर ना मग जाणार पाणी. पाऊस येतो म्हणून थांबले, थोडंसं राहिलंय ते काढायचं मग झालं. थोडंसं लोटून घे,
ते पायपच नाही इकडे.
थोडंसं झाडून बिडून घ्यायचं. इकडचं पण काढलंय.
आपलं ते आपलं घर.
हां
किती पण केलं तर.
हां तुम्हाला भारीच वाटणार तुमचं घर आहे म्हणल्यावर. सोनू बसले इथं अभ्यास करत, खेळणी मांडली तिने तिची. आणि आता मला ही कपडे येते का नाही ती त्यातली थोडी न्यायची येते, यांच्या कामाची येते ती. सोनूची पण काही कपडे न्यायचे येते. मग झालं. आणि सूप वगैरे तिकडे द्यायचं आहे सासूबाईंना. टपातलं सामान असंच ठेवणार आहे. कपाटातलं पण साड्या काय न्यायच्या त्या, बाकी जास्त काय नाही. अर्ध्या साड्या इथं येत्या, अर्ध्या थोड्या तिकडे येत्या, अर्ध्या थोड्या खालच्या कपाटात येत्या. त्या पण आता नीट लावून ठेवते. कपाट पण थोडंसं पुसलंय, फक्त काचा पुसायच्या राहिल्या त्या. टी व्ही वगैरे झाकून ठेवायचे. सोनू म्हणते टी व्ही न्यायचे पण केबल नाही त्याला, असं झालं आहे. आणि आमची केबल पण इथं ना उंदीर झालं होतं तर उंदराने अशी थोडीशी तोडली आहे
काय
केबल आपली. आणि खरं आहे, गाव ते गाव असताना आपलं घर ते घर असते. जसं काही ही किती भारी दिसतंय ना. तर चला आता पाऊस येतोय तोपर्यंत उघडता येतोय, उघडता येतोय तोपर्यंत ह्याच्याकडे घालते जे न्यायचं ते सामान काढते, म्हणजे घरातलं तरी होईल. हे झाडले थोडंसं ह्याच्यावर फडकं पण मारून घेते. तिकडं कधी झाडून घ्यायला नको वाटतं, स्वतःच घर आहे म्हणलं का कसं चाललंय.
फॅन बी आम्ही जास्त काय नेलं नव्हतं, जे लागायचं तेच नेलं आहे. बाकी सामान इथंच भरून ठेवलं आहे. जास्त काय गबाळ नेत बसलो नाही आम्ही, कारण भाड्याचं घर ते भाड्याचं घर असतं, उगाच कशाला सगळं गबाळ घेऊन जावा म्हणून. तर चला, हा बघा हिनं पण काढला तिचा पसारा. आणि किती मोठं घर वाटतंय बघा, किती म्हणजे लय मोठं घर वाटतंय मला वाटतंय. त्यांनी आम्ही जिथं राहतो ना त्यांनी ह्याच्यातच दोन खोल्या केल्यासारखं आहे. थोडंसं छोटंसं किचन आहे का नाही मग, सेम एवढंच रूम आहे एवढीच, पण हा बघा एवढं खांबाच्या हिथनं एवढं किचन असेल इथपर्यंत एवढंच घर आहे. आणि त्यात आमचं सामान पण बसत नाही, तिथं आमचं सामान बसून जागा उरती, त्यात आमचं बाथरूम पण आतच आहे इथं, तरी पण आम्हाला जागा पुरती. बाहेर टॉयलेट आहे, दाखव बघितलं असेल तुम्ही आम्हाला. आणि गावाकडचं ब्लॉग ना माणसांना खरंच बघाय पण आवडतं, तिकडं काय दाखवणार, तिकडं ना भारी होतं दाखवायला. इथं मनसोक्त खेळते, तिथं ना घरातच खेळते, इथं पण तिथं पण घरातच खेळते, तर पण तिथं तिचं तोंड वाकडंच असतं, इथं बिंदास. आणि ह्यांचं तर ना तिथे गेल्यानंतर ना एका कामाला हात लावत नाही आणि इथं आल्यानंतर ना ही कर ती कर, कामावून आलं तरी पण त्यांचं बसणं नसतंच. तर ह्याच्यात माझ्या साड्या इथे निम्म्या, आणि ह्याच्या सगळी लहानपणी सोनूचे कपडे आहेत, म्हणजे एका वर्षापर्यंत, दोन तीन महिन्याचं.
पाचशे बसेल का ग तुला?
अगं बया, ही तर सव्वा महिन्याची, दहा दिवसाची पण नव्हती तेव्हा तुम्ही तिला स्वेटर घेतलेला.
नाही बसत.
बघा बघू बघू नको, लावून दाखव, लावून दाखव, नुसतं लावून दाखव.
नाही काय तर माग.
बांगड्या घातल्या इथं आली का गावठी होऊन जाते.
हा.
वर घ्या की जरा, मांडीपर्यंतच येतंय ती.
बघू दे.
ए, ही पॅन्ट लय मोठी होत होती बा तुला, आता हे बारकी होणार.
हो अगं राहू दे की, कशाला घाण करते कपडे.
हो की तर शर्ट आहे बा आता.
हा तो शर्ट हा बसतंय बाळा, पण ते छोटं झालं या. तुला जेव्हा ते घेतलेलं का नाही तेव्हा तू त्याच्यात मावत होती अक्की, ज्याला मी जेव्हा पूर्ण तिथं डोकं नाही तर पाय होतं.
शे ही शर्ट घे त्याचा.
राहू दे, इथं आल्यानंतर घालावेल की, आता यायचं नाही का नंतर ना दिवाळीला जागरणाला कपडे घेऊन कशाला यायचं आपण. ह्या सगळी तिची लहानपणीचीच कपडे ती, ह्या पण तिचा लहानपणी वर्षाची असेल मला वाटते, तिच्या बाबांनी घेतलेला, घातलं पण हाय तसं नवीन आहे. भरपूर सारे कपडे आहेत की,
हे काय हुडकायसाठी आलेलं इथं
असू दे, काढायचंच आहे ते.
करणार आहे.
पॅम्पर्सचं तर घातलं पण नाही, इकडे घालावंच लागत नाही. हाय असं पॅकेट पडलं या. हे दुपटं, टोपमाडी, छोट्या छोट्या पॅन्टी, टोप्या,
मम्मा, ही घेऊन जायचं का? हे बॉल आणि बॅट घेऊन जायचं.
किती भारी आहे. हां घेऊन जायचं. तिकडं पण कपडेच आहेत या, स्वेटर आहेत या.
आपलं आपल्याला.
तिची खेळणी पण इथं भरपूर आहे ती या, इथं पण तेवढीच आहे ती, तिकडं पण तेवढीच आहे ती या. आणि आम्ही मॅडमच्या रूमवर राहतो तिथं पण आमची निम्मी खेळणी तर तिथंच राहिली ती. वरती जे पोट माळावर ठेवलेले ते आम्ही काढलीच नाही ती येताना, म्हणलं जाऊ दे. आणि लक्षात पण नाही, हे म्हणलं की त्या बॉक्समध्ये काहीच नाही आणि त्या बॉक्समध्ये मी खेळणी भरून ठेवलेली. नंतर आठवलं की ती खेळणी कुठं आहे ती म्हणून. तर बघू पुढच्या वर्षीचं प्लॅनिंग आहे इकडे यायचं. सवनाच्या शाळेचं नियोजन झालं तर नक्कीच इकडे येणार, नाही झालं तर बघू. कारण तिथं भाडं भरत बसण्यापेक्षा ते भाड्याचे पैसे पण राहतात आणि कसं ना तिकडे जास्त खर्च असतोच. आता एक वर्ष झालं का नाही आम्ही गेलो का नाही तर वाटतंच की इकडं काय इतकं खर्च नाही की पाणी ना विकत आणावं लागतं. बऱ्याचशा किरकोळ किरकोळ गोष्टी असतात त्याची की इथं नाही त्या लागत, तिकडं लागते त्या. आणि आपण विचार पण काय करू शकत नाही की अरे ह्याला पैसे देऊन आपण ही वस्तू घ्यायची का. तसं इथं नसतं, इथं सगळं फ्रीमध्ये असतं. आणि लाईट बिल भरायचं टेन्शन ना काय, किती पण वापरा, आमची कंटिन्यू लाईट चालू असते, नो लाईट बिल काही नसतं आम्हाला तसलं. बघू पुढच्या वर्षी नक्कीच इकडे येऊ. आता माझी साडी पण घाण झाली, मी चेंज करणार आहे कारण गवत काढते की नाही तर सगळी खराब झाली मातीने ना, जाताना बदलेन. बस जरा ती झाडून झाडून कमी घाण निघती, झाडूचीच निमी घाण निघती. बस झालं बस झालं. तर झाला हा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि गावाकडचे ब्लॉग आवडतात का तिकडचे ब्लॉग बघायला आवडतात हे पण मला कमेंट करून सांगा. तर चला बाय बाय.